पुणे येथील उद्योजक सिद्धेश्वर चव्हाण यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते कल्याणराव काळे यांच्या सीताराम कारखान्याकडून येणे असलेले 20,97,506 रुपये मिळण्यासाठी आमरण उपोषण सुरू केलंय. दिनांक 13 जानेवारीपासून सुरू केलेल्या उपोषणाचा आज 9वा दिवस आहे. मूळ पंढरपूर तालुक्यातील सुस्ते गावचे सिद्धेश्वर चव्हाण हे पुण्यात स्थायिक असून उद्योजक आहेत. 2001 सालापासून ते चेअरमन कल्याणराव काळे यांच्या सीताराम महाराज साखर कारखान्याला सल्फर पुरवण्याचं काम करत आहेत. दरम्यान 2017 ते 2018च्या हंगामातील त्यांनी पुरवलेल्या सल्फरचं बिल अद्याप त्यांना अदा झालं नाही. याबाबत त्यांनी गेल्या 8 वर्षात अनेकदा चेअरमन कल्याणराव काळे यांना तोंडी तसेच लेखी आणि ईमेलद्वारे बिलाची मागणी केली आहे, परंतु आजपर्यंत त्यांचं बिल मिळालं नसल्यानं सिद्धेश्वर चव्हाण हे पंढरपूर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेत. त्यांच्या उपोषणाचा आज 9वा दिवस असून माझे सर्व पैसे मिळाल्याशिवाय आपण उपोषण सोडणार नाही असं सिद्धेश्वर चव्हाण यांनी सांगितलंय. मी या व्यवसायासाठी बँकेचं कर्ज घेतलं असून मुद्दलासह कर्जाचे 36 लाख रुपये झाले. त्यासाठी माझ्या घरावर बँकेनं जप्तीची नोटीस दिली असून माझ्या कुटुंबाची अतोनात हेळसांड झाली आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चेअरमन कल्याण काळे यांना माझे पैसे लवकरात लवकर देण्याची सूचना करावी अशी विनंती उद्योजक सिद्धेश्वर चव्हाण यांनी केली आहे.
मी सिद्धेश्वर चव्हाण, माझं गाव प्रॉपर सुस्ते, व्यवसायानिमित्तानं पुण्यात राहायला असतो. कल्याणराव काळेंच्या बंगल्यासमोर रितसर मी 14 डिसेंबरला उपोषण केलं होतं. त्यांनी आश्वासन दिलं होतं मला की तुझे 10 दिवसात पैसे देतो. 10 दिवस होते 24 डिसेंबरला. तदनंतर मी आता 13 जानेवारीपासून उपोषणाला बसलो आहे. तर मी आता उपोषण काय माघारी घेणार नाही. त्यांचा निरोप असा येतो आहे की तुझे 12 लाख आहेत, माझे टोटल 21 लाख 7 वर्षापासून जी येणं ती त्याकडे बाकी आहे. तर ते म्हणतायत तुझे 12 लाख आहेत आणि कोण मध्यस्थी पदाधिकारी घालत नाही, साधा कामगार घालतात ते मध्यस्थीला. त्यामुळे मी त्यांच्याबरोबर बोलणी वगैरे काही करणार नाही आहे. त्यांच्या रितसर त्यांचं कोणी प्रतिष्ठित व्यक्ती, व्हाईस चेअरमन, चेअरमन कोण येत असेल तर मी ते त्यांच्याबरोबर बोलू शकेन, अन्यथा मी त्यांच्याबरोबर बोलणार नाही.
पण नेमकं काय घटना काय आहे, कशासाठी उपोषण?
घटना काय झाली, मी कल्याणराव काळेंच्या ताब्यात सीताराम असताना मी त्यांना सल्फर पुरवठा केला होता. सल्फर पुरवठा केलेला असताना 2017-18 सालापासून माझं त्यांनी पेमेंट थकवलेलं आहे. तेव्हापासून मी त्यांना लेखी तोंडी विनंती करून रडून त्यांना मी आजपर्यंत पैसे मागत होतो, परंतु त्यांनी दखल घेतलेली नाही. मला अतिशय अडचणीत आणण्याचा प्रयत्न कल्याणराव काळेंनी केला. एवढंच काय, पण माझं घर फोडण्याचं काम कल्याणराव काळेंनी केले.
घर फोडायचा काय इथे विषय आहे?
घर फोडण्याचं म्हणजे असतंच काय कुठलं तर धागेदोरा. त्याबरोबर चेअरमन साहेबाबरोबर मी 23 वर्षे काम केलेलं आहे.
हं, हं.
23 वर्षे काम केल्याबरोबर काय तर त्यांच्या तोंडून माझ्या तोंडून जातच.
हं.
मला जसे त्याला गोष्टी माहिती आहेत तसे मलाही त्यांच्या गोष्टी माहिती आहेत. पण चेअरमन साहेबांनी मला हलक्यात घेऊ नये, हे फक्त 1% आहे.
हं. हं.
हलक्यात चेअरमन साहेबांनी मला घेऊ नये ही हात जोडून विनंती आहे.
बरं बरं बरं, मला एक सांगा, असे पण काही लोक म्हणतील की आता काही राजकीय हेतून चेअरमन साहेबांच्या विरोधात तुम्ही आंदोलन सुरू केलंय.
काय राजकीय हेतून?
हं.
माझे पैसे आहेत, रितसर माझ्याकडे लिखापडे, मी बिले दिलेले आहेत, त्याचा टॅक्स भरला आहे, GST भरला आहे, व्हॅट भरला आहे, त्यांनी ते पैसे वापरतेत, GSTचं मी भरलेले पैसे त्यांनी वापरतेत.
हं. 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 हं.
काय ते राजकीय हेतूचा काय विषय? मी उलटा त्याचा समर्थक आहे चेअरमन साहेबांचा.
बरं.
23 वर्षाचा समर्थक. मी विधानसभा 2014 साली लागलो होतं. हे आबा माझे गाववाले शेजारी बसलेत, यांना विचारा, मी स्वतःच्या पदरचे पैसे म्हणजे खर्च केलेत.
हं. हं. हं.
आणि एवढंच काय, एवढ्या त्यांच्या चेअरमन साहेबांच्या जवळ जातो की पुण्यातून मी 2-2 कोटी रुपये कॅश ही 3 वेळा आणलेले.
हं. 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 हं.
हे त्यांना विचारा, त्यांनी नाकारू द्या, त्यांनी नाकारू देत.
हं. हं, हं.
आणि जोपर्यंत चेअरमन साहेब मोजून घेत नव्हते तोपर्यंत मी घर सोडत नव्हतो.
हं.
म्हणजे त्यांना मोबाईल स्विच ऑफ केलेला असायचा पुण्यातून. एवढं जीवात मुठीत धरून मी 2-2 कोटी रुपये आणलेले आहेत.
हं.
त्यावेळेस काय करायचं केलं नाही. मी आता काय, मी वैरी नाहीच आहे, चेअरमन साहेबांचा समर्थकच आहे मी.
हं. हं, हं.
फक्त माझ्यावर वेळ आले की माझं
घर जप्ती.
घर जप्ती आली बँकेची.
हं. हं.
बँकेनं मला 20 लाखाचे 36 लाख रुपये केलेले आहेत.
बरं.
मी त्यांना व्याज मागत नाही, मुद्दलच मागतोय.
हं. हं. मग रीतसर तुम्ही काय याने ह्याच्यात कोर्टात केस दाखल करणे, ही करणे, असं काही केलंय का?
काही केलेलं नाही आहे.
बरं.
माझ्याकडे लेखापडे आहे. मी सगळ्या गोष्टी मी रितसर त्यांना मागतोय, अर्ज देऊन मेल करतोय, अर्ज देतोय, तोंडी मागतोय, सगळ्या गोष्टीचं मी मागणी त्यांच्याकडे केलेली.
हं. बरं.
मी उपोषण पहिलेही केलं होतं 14 डिसेंबरला, आताही मी 13 जानेवारीपासून बसलो आहे उपोषणाला.
बरं.
आता मी माघारी घेणार नाही जोपर्यंत मला त्यांचे 21 लाख की नको आहेत, मला त्यांच्याकडून 20,97,506 रुपयेच पाहिजे.
बरं. हं. हं, हं. बरं, मला एक सांगा, 14 डिसेंबरला तुम्ही उपोषण केलं, ते त्यांनी आश्वासन दिल्यामुळं तुम्ही माघारी घेतलं होतं.
होय.
आता ह्या वेळेचं उपोषणाचं कधी माघारी घेणार?
मी माघारी जोपर्यंत RTGSचा मेसेज येत नाही पूर्ण रकमेचा तोपर्यंत मी माघारी घेणार नाही.
हं.
माझ्या जीवाचं काही उद्या मी ठाण मांडून आहे.
हं. हं.
मी कुठलीही तडजोड करणार नाही. चेक घ्यान, आता तुम्हाला 10-11 लाख देतो आणि परत 10 लाख दे, 5-5 लाखाचे चेक देतो, हे मी करणार नाही. चेकवर माझा विश्वास नाही. RTGS झालं तर आजच, नसेल तर मी आर या पारची लढाई लढायला तयार आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.